पाठाचं नाव काय आहे? वीर वनिता शूरवीर स्त्री विश्पला. विश्पला तिचं नाव आहे. ऋग्वेदात उद्धृता अतीव अद्भुत रोमांचकारिणीची एषा कथा स्त्रीणाम सामर्थ्यम दर्शवी. ऋग्वेदात उद्धृता, उद्धृता म्हणजे घेतलेली आहे. अतीव अद्भुता, अतिशय अद्भुत म्हणजे काय रे? आपण अद्भुत कोणाला म्हणतो? आश्चर्यकारक. म्हणजे भूतो न भविष्यती अशा स्त्रिया फार कमी जन्माला येतात. सगळ्या स्त्री चूल मूल आणि अगदी लाजणं किंवा जे काही स्त्रीच्या बाबतीतले जे काही कोमलता गुणधर्म आहेत ते त्याला अपोजिट असं वर्क करणाऱ्या पण राणी लक्ष्मी असेल, झाशीची राणी वगैरे अशा स्त्रिया होऊन गेल्या आहेत. एषा कथा स्त्रीणाम सामर्थ्यम दर्शवती, स्त्रीचे सामर्थ्य काय करत असते? दाखवत असते. हा, तर बघा शस्त्रक्रिया विशारदो, शस्त्रक्रिया विशारदो म्हणजे काय बघा, शस्त्रक्रियेमध्ये विशारद असणारी म्हणजे त्याचं प्रावीण्य. शस्त्रक्रिया म्हणजे आपण त्याला ऑपरेशन असं म्हणतो. शस्त्रक्रियेमध्ये विशारदौ, विशारदौ द्विवचन. मग शस्त्रक्रियेमध्ये विशारद कोण होते रे? तर अश्विनी कुमारौ. बघा बाळांनो, शाळेमध्ये झाली आहे का कथा? हो, ठीक आहे. तर शाळेमध्ये झाली असेल, काय सांगितलं मला माहित नाहीये, पण तुम्हाला अश्विनी कुमार हे कोण होते सांगितलं? सूर्यपुत्र होते ते, सूर्यपुत्र. आता सूर्यपुत्र पूर्वीच्या काळी पुरातन काळामध्ये ऋग्वेदांमध्ये मातापुत्र म्हणायचं, पितापुत्र नाही म्हणायचं, म्हणजे आईच्या नावानं ओळखलं जायचंय. सूर्याची पत्नी अश्विनी आणि अश्विनीचे पुत्र अश्विनी, अश्विनी आणि कुमार, म्हणजे आईच्या नावावर अश्विन त्याचं नाव ठेवलं होतं, अश्विन कुमारो. तिथं संधी विग्रह आहे, अश्विनी च कुमारोच द्वंद्व समास. अश्विनी कुमारो हे दोघं जण पुरातन काळातले वैद्य होते. वैद्य, वैद्य म्हणजे डॉक्टर, ठीक आहे. आता बघा रे बाळांनो, तुम्ही दवाखान्यामध्ये गेल्यानंतर कुठल्याही दवाखान्यात जा, दवाखान्यामध्ये डॉक्टरांच्या जवळ एक मूर्ती असते. जसं आम्ही शिक्षक प्राध्यापक असो, आमच्याकडे एक सरस्वती मातेची मूर्ती असतेच असते, आमची ती आराध्य आहे, आराध्य देवता आहे. सरस्वती मातेच्या कृपा आशीर्वादाशिवाय चालत नाही. तसंच वैद्याची किंवा डॉक्टराची पण एक देवता असते, माहिती आहे नाव? अगदी बरोबर आहे, छान, धन्वंतरी, गुड. हा, धन्वंतरी मातेची कृपा असल्याशिवाय वैद्याला बरा करण्याचा गुणधर्म येतो. धन्वंतरी हे कोण होते? देवांचे वैद्य होते. देव जेव्हा आजारी पडायचे, देव जेव्हा संकटात पडायचे, तेव्हा त्यांना बरं करण्याचं काम कोण करायचं? अगदी जडीबुटीसह, म्हणजे BHMS असो किंवा BAMS असो, त्यांना जे काही अभ्यास पोर्शन आहे त्याच्यामध्ये ऋग्वेद यजुर्वेदातले अध्याय ट्रान्सलेट इंटू संस्कृतमधून इंग्लिशमध्ये करून त्यांना अभ्यास आला आहेत. म्हणजे संक्षिप्त जे काही जर पुरातन काळातलं वाचन करायचं असेल तर तुम्हाला परत एकदा संस्कृतचा काय करावा लागतो? अभ्यास करावा लागतो. म्हणजे संस्कृत तुम्हाला कुठंपर्यंत उपयोगी पडतंय.
समजतंय का? आणि हे ऋग्वेदातले आचार्य म्हणूया किंवा आपण एक दोन अश्विनी कुमार हे कोणाचे? धन्वंतरीचे शिष्य अश्विनी कुमार. ते शल्यक्रिया विशारद होते. म्हणजे त्या काळामध्ये बघा, तुम्हाला वाटतंय ऑपरेशन आत्ता निघाल्यात, वैदिक ज्ञान किंवा आपण वैद्यकीय ज्ञान आत्ता प्रगत झालं असं म्हणतो, पण तेव्हा त्या काळामध्ये यजुर्वेदापासून प्रगत होतं. मग अश्विनी कुमार प्रगत वैद्यक तंत्रज्ञानाचं मूल धारो स्तः, मूल आधार होते. स्तः अस्ति स्तः संती द्विवचन, अस्ति स्तः संती, ठीक आहे, स्तः होते. विश्पलायाः चरित्र प्रेरणादायकम खलु सर्वेषां कृते. आणि म्हणूनच विश्पलेचं चरित्र हे सर्वांसाठी प्रेरणादायक ठरणारं होतं. समजतंय बाळांनो? चला, मुख्य ही प्रस्तावना झाली, आता मुख्य पाठाला सुरुवात करतोय. खेलराजः नाम कश्चित नृपः, खेलराज नावाचा कोणी एक राजा होता. विश्पला तस्य पत्नी, आणि त्याची विश्पला पत्नी होती. सा यथा महाविदुषी असीत. महाविदुषीचा अर्थ आहे ज्ञानी पंडित. महाविदुषी म्हणजे कोण? विदुषीचा अर्थ इथं घ्यायचा ज्ञानी पंडित. असित होती, लंघ लकार आहे. तथैव तथैव तथाधिक एव, तथैव तथाधिक एव. रणकुशला अपि असित. रणकुशलाचा अर्थ कुशला, रणकुशला, रणकुशला रणरागिणी होती. दांडपट्टा चालवण्यात, तलवारबाजी करण्यात काय होती, अतिशय प्रावीण्य मिळालेलं होतं तिनं. म्हणजे एक रणरागिणी होती, युद्ध नीतीमध्ये निपुण होती. रणकुशला म्हणतो आपण त्याला. नुसतंच रणांगणामध्ये जाणारी नव्हती, तर ती कुशल दांडपट्टा चालवणारी, तलवारबाजी करणारी, अत्यंत कितीही समोर शत्रू आले तर त्यांना हाणून मारून पाडणारी अशी ती रणकुशला होती. खेलराजा अपि शूर पराक्रमीच असीत. आणि तिचा पती सुद्धा तसाच होता. म्हणजे पती पत्नी अगदी मेड फॉर इच अदर म्हणतो ना आपण, त्या पद्धतीनं अगदी जसाच तसं असे अनुरूप दोघं पती पत्नी एकमेकांना मिळालेले होते. अशा जोड्या फार कमी असतात. खेलराज अपि शूर पराक्रमीच असीत. खेलराज सुद्धा असाच पराक्रमी होता. स विश्पलायाः सह सुखेन जीवती स्म. आणि या दोघं राजा राणीचा संसार अतिशय सुखाचा चालला होता. अगदी अनुरूप असे दोघं पती पत्नी होते. आणि होतं बघा काय झालं. अथ कदाचित शत्रवः खेलराजस्य राज्ये आक्रमण कृतवन्तः. दुधात जसा मिठाचा खडा पडावा त्या पद्धतीनं सुखी संसारात व्यत्यय आलेला आहे आणि शत्रूंनी खेलराजाच्या राज्यावरती आक्रमण केलं, कृतवन्तः केलं होतं. महत युद्धम आरब्धम, खूप मोठ्या युद्धाला प्रारंभ झाला होता. सेनायाः नायक खेलराजः रणांगणं प्रविष्टवान. खेळराजा, खेलराजा खेळाचा नायक म्हणजेच कोण, तर रणांगणावरती त्या सैन्याचा नायक खेलराजा. राजा हा राजाला बघा आक्रमण झालं तर स्वतः सैन्यामध्ये, नाहीतर तुम तुम लढो हम कपडे संभालते वगैरे म्हणतात ना, तुम्ही लढा मग एक तुकडी मारली गेली, दुसरी मारली गेली, हे कुठल्या वाईट राजांचं लक्षण आहे. आधी सैनिकांना मारायचं आणि मग आपण जायचं नाहीये. स्वतः राजानं तिथं जातीनं काय करावं लागतं, सैन्यामध्ये दाखल होऊन स्वतः युद्ध करावं लागतं आणि राजानं प्रविष्टमान झाला.
आता प्रविष्टवान, वाण प्रत्यय लागलेला आहे, स्वामित्व दर्शवती शब्द आहेत. विश्पला अपि रणांगणम प्रविष्टवती. विश्पला सुद्धा राणी आहे ती, तरी सुद्धा ती थांबली नाही. आपल्या पतीनं रणांगणात प्रवेश केला आपण, तर तिनं सुद्धा रणांगणामध्ये प्रवेश केलेला आहे. भुवम अवतीर्णा चामुंडेश्वरी इव सा शत्रुणाम संहार कृतवती. जसं चंडमुंड धारण केलेली चामुंडेश्वरी, पार्वती मातेचं सगळ्यात रौद्ररूप चामुंडा, कालिका माता म्हणतो आपण त्याला. हा, पूर्वीच्या काळी जेव्हा चंडमुंड राक्षस अतिशय माजले होते, पृथ्वीला सगळं सळो की पळं करून टाकलं होतं, प्रचंड नुकसान माणसांना ऋषीमुनींना त्रास देत होते आणि स्वर्गावर सुद्धा जिंकायचा प्रयत्न केला. त्यावेळेला शंकराला, ब्रह्माला आणि विष्णूला प्रश्न पडला की आता ह्या शक्तीने ह्या एवढ्या असुरांना करायचं काय, कारण फार माजले होते ते. आणि त्यावेळेला मग तीन शक्तींची मिळून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची तीन शक्ती एकत्र येऊन एक स्त्री नारी देवता प्रसन्न झाली, प्रकट झाली. तिचं नाव ठेवलं चामुंडेश्वरी. तिनं चंडमुंडांचा वध केला राक्षसांचा. आता दुर्गामाता बसवणार आहेत बघा. हा, तर तिनं नाश केला. म्हणजे नारी एक अशी आहे की सगळ्यांकडून संपलं, सगळ्या शक्तींची पात्रता जिथं संपेल तिथं नारी शक्ती म्हणजेच आमची चामुंडेश्वरी दुर्गा माता रौद्ररूप धारण करते आणि असुरांचा संहार करते. अशी ती रौद्ररूप धारण करून चामुंडेश्वरी इव, त्याप्रमाणे, इव म्हणजे त्याप्रमाणे, सा म्हणजे ती, शत्रूंचा संहार करायला लागली. साम एवं कृतवती. समजायला लागले बाळांनो? चला. तस्याः शौर्यं पराक्रमं च द्रष्ट्वा शत्रवः अपि चकिता अभवत. आणि त्यांचा काय झालेलं आहे तर तिच्या त्या अगदी शूरवीरपणाला प्रभावित होऊन शत्रूसुद्धा चकित झाले. अरे, एक स्त्री असून इतकं सामर्थ्य, आम्हाच्यासारख्या पुरुषांना ऐकत नाही आहे ही स्त्री, एवढं सामर्थ्य, म्हणून ते सुद्धा प्रभावित झाले. समजलं इथपर्यंत? पुढचा पॅरेग्राफ. एषा रणांगणात यावत न निर्वायते तावत जय सर्वथा न प्राप्यते. जोपर्यंत ही बाई या रणांगणात आहे, तिला जोपर्यंत घालवत नाही तोपर्यंत आपला विजय नाही, असं मनामध्ये कुणी धारण केलेलं आहे तर शत्रू सैनिकांच्या मनामध्ये आलेलं आहे. निर्वायते म्हणजे जोपर्यंत हिला घालवत नाही तोपर्यंत जय सर्वथा न प्राप्यते. प्राप्यते ते इथे ते से इथे द्वे इव हे महे, समजायला लागलंय का? इति चिंतयित्वा शत्रुसैनिका युगपताक्रम्यं युद्धं ताम अवरुद्धवंत. आक्रम्य अंडरलाईन, लभ्यंत लकार आहे, लभ्यंत सॉरी लकार नाही आहे, लभ्यंत अव्यय आहे. लभ्यंत आक्रम्य तुम्हाला प्रश्न विचारतात की पाठामध्ये आलेला लभ्यंत त्वांत अव्यय चिनुत लिखत, समजतं त्यावेळेला समजलं पाहिजे. ताम अवरुद्धवंत, शत्रू सैनिकांनी काय विचार केला बघा, जोपर्यंत या बाईला आपण या या रणांगणावरून घालवत नाही तोपर्यंत आपल्याला जय मिळणं शक्य नाही आहे. आणि म्हणून त्यांनी त्याला अडवलं. कुणी कुणाला अडवलं? सगळ्या शत्रू सैनिकांनी एकट्या विश्पलेला अडवलं. बघा, शत्रू सैनिका ते असंख्या आसण विश्पला तू एकाकिणी. आणि सगळीकडनं घेरलं तिला, मध्ये एकटीला पाडलं, ती घोड्यावर एकटी आहे आणि म्हणतात काय आम्ही असंख्य आहोत, तू एकटीच आहेस, असं तिला काय केलेलं आहे, तर काय म्हणूया आपण तिला ऑन the spot तिला काय केलेलं आहे, ललकार दिलेला आहे. आता काय करतीयस बघ. तथापि तस्या मनसी न भीती लेशः अपि असीत, तरी सुद्धा तिच्या मनामध्ये किंचित सुद्धा भय नव्हतं की अवतीभोवती एवढे प्रचंड सैनिकांनी गराडलेलं आहे आणि आपण एकटा आहोत, अजिबात नाही. अगदी शूरवीरपणानं धाडसानं ती सामोरी जात होती. प्रत्युत द्विगुणेन उत्साहेन च युद्धम कृतवती. अतिशय उत्साहितपणानं तिनं काय केलेलं, सपासप सगळ्यांना तलवारीनं मारतीये. कृतवती युद्धम कृतवती युद्ध समय सैनिकां तस्याम एकम पादम कर्तितवन्तः. आणि युद्धाच्या वेळी शत्रू सैनिकांनी आता अजिबातच ऐकत नाही म्हटल्यावर तिच्या पायावरती तलवारीचा वार केला आणि एक पाय कापून टाकलेला आहे. आता झालं काय रे, रक्ताच्या थारोळ्यात पडली बिचारी. अनंतरम इतः परम एतस्याम कारणात पीडा न भविष्यती. आता इथून पुढे हिच्यामुळं काय होणार नाही, आता आपल्याला पीडा होणार नाही असं मनामध्ये निर्धार केला बघा. आणि ती निर्णयं कृत्वा तें शिबिरं प्रतिगतवन्तः, प्रतिगतवान्तः, गुलाबी अक्षरात आहे बघा, डबल अंडरलाईन. तर बघा ते निघून गेले, बहुवचनम, सैनिकाः प्रतिगतवन्तः निघून गेले. पूर्वीच्या काही नियम होते कशाचे, तर युद्ध करायला गेलं, हा जयद्रथ हा सूर्य, सूर्योदय झाला आणि सूर्यास्तापर्यंतच युद्ध करायचं, सूर्योदयाच्या पूर्वी अंधारात आणि सूर्योदयाच्या नंतर अंधारात युद्ध करायचं नाही, नियम होता. आणि तिला तिथं रक्ताच्या थारोळ्यात टाकलं आणि ते छावणीत आता निघून गेले, कारण महिनो महिनो वर्ष वर्ष युद्ध चालायचं. पुढं यद्यपि विश्पलाया पाद भग्न तथापि सा हतोत्साह न जातः. जरी विश्पलेचा पाय भग्न झाला तरी सुद्धा तिनं हतोत्साह, हत अगदी उत्साह म्हणजे उत्साह घालवून दिला नाही, हत करू दिलं नाही. चैतन्य मूर्तीचा वीरांगणा एव असित, चैतन्याची मूर्तीच होती ती जणू. श्वमया युद्धम करणीयमेव मिती निश्चित्य, अंडरलाईन करा, निश्चित्य परत लभ्यंत आलेला आहे. सा पादम पुनः प्राप्तुम इच्छत, आणि मला उद्या युद्ध करायचं आहे असं म्हणून तिनं काय केलं, विचार करून तिनं मला पाय मिळवायचा आहे. तर तुम्हाला इथं थोडंसं आश्चर्य वाटेल, गेलेला पाय, तुटलेला पाय मिळणार कसा? साहजिकच आहे ना. आता आपल्याकडं एक तंत्रज्ञान प्रगत झालेलं आहे. आपण जयपूरला लाकडी पाय बनवून मिळतो, तिथं कारखान्यात लाकडी पाय. मग तेव्हा नव्हतं, हे ऋग्वेदातलं ना एवढं प्रगत तंत्रज्ञान नव्हतं, तर तेव्हा होते जपजाप्य आणि एखाद्या देवतेला प्रसन्न करून घेण्याच्या क्रिया. तुम्हाला रामायणामध्ये वगैरे किंवा महाभारतामध्ये अगदी टीव्हीमध्ये कधीतरी बघितलं असेल, बाण एक सोडल्यानंतर त्याचे लाखो बाण होतात, सर्प बाण होतात, आग बाण होतात, पाऊस बाण होतात, वरून देवता प्रसन्न झाल्यानंतर, होय की नाही. मग असे हे पूर्वी काय करायचे, देवता प्रसन्न करून घ्यायचे आणि त्या मंत्रांच्या आणि त्या देवतेच्या प्रसन्नतेच्या जोरावर हवं ते मिळवून घ्यायचं यज्ञ याग करून. अश्वमेध घोडा सोडला होता जगाला विश्वजित यज्ञ करण्यासाठी, विश्वाला जिंकण्यासाठी. हे पूर्वी व्हायचं. मग ह्या पण राणीनं काय केलं होतं, पूर्वी अश्विनी आणि कुमार देवतांची उपासना केली होती रोगराई जाण्यासाठी. अजून सुद्धा म्हणजे आता माझी ज्योतिषविद्या झाली आहे म्हणून मी सांगतेय, जर एखादा रोग जर बरा होत नसेल तर अश्विनी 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 जप केला, कळते का काय, तर तो बरा होतो. तो एक वैदिक ग्रंथात लिहिलेला तो एक उपाय आहे. चॅट येते अश्विनी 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 केल्यानंतर. ठीक आहे, चला असंच सांगितलं. तर बघा, अश्विनी कुमार यांचा तिनं जप केला तर अर्थात लगेच देवता प्रसन्न होत नाही. पूर्वापार त्याच्यासाठी काय करावं लागतं तर आपल्या जपाचा बॅलन्स तिथं साठावा लागतो. राम जपाचा बॅलन्स जेवढा जास्त तेवढा आपण संकटातनं अधिक मुक्त होतो. पैशांचा बॅलन्स नाही सांगितला, नाम जपाचा बॅलन्स सांगितलेला आहे. ठीक आहे, तो कठीण समय आपल्याला उपयोगी पडतो. पुढं गेलो, सामपादम पुढं प्राप्तुमेच्छत, आणि तिनं मग तिथं जप करायला सुरुवात केलं रक्ताच्या थारोळ्यात बसून. अतः निश्चलतया उपविश्य, निश्चलतया म्हणजे काय, तशीच न हलता बसून राहिली. अश्विनी कुमार ध्यानम कृतवती. बघा बाळांनो, समजते का, तिनं ध्यान केलेलं आहे त्यांचं. आणि तस्याहा, तर इथं आपला इथला पान संपलेला.